चला नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. माझं नाव मतीन पटेल. तर मित्रांनो, आषाढी एकादशी सध्या चालू आहे. आज सुट्टीचा दिवस आहे आणि अ, खानापूर गाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी अ, अ, आषाढी एकादशीनिमित्त शाळकरी मुलांनी या ठिकाणी वारीचा प्रदर्शन या ठिकाणी केलं आहे, गावफेरी या ठिकाणी केलेली आहे. त्या.
वारी, त्या वारीची एकूण संकल्पना कशी होती आणि शिक्षकांशी आणि गावकऱ्यांशी आपण संवाद साधूयात. तर या ठिकाणी शाळेचे काही शिक्षक, सर तुमचं प्रथमतः नाव सांगा.
मी घोडके भीमराव रामण्णा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानापूर येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे.
काय म्हणता, एकूणच जो पहिलाच प्रयोग असेल अ, या शाळेत की अशा पद्धतीची आषाढी एकादशी निमित्त वारी, आणि याच्या मागे काय म्हणजे विद्यार्थ्यांना यातून काय संकल्पना द्यायची होती, विद्यार्थ्यांना काय सांगायचं होतं, आध्यात्मिक अ, गोष्टीबद्दल काय सांगायचं होतं, काय सांगाल?
महाराष्ट्र हे संतांची भूमी आहे. लाखो लोक देहू आळंदीहून पंढरीच्या वारीसाठी जवळ तहान भूक विसरून जवळपास पंधरा ते वीस दिवस पायी वारी करून विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होतात. त्या दृष्टीने आमच्याही मुलांना एक भक्तीचं वातावरण निर्माण व्हावे आणि त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये एक आपण काय म्हणतो त्याला एक प्रकारचे धार्मिक परंपरा त्यांच्यामध्ये निर्माण व्हावे या उद्देशाने आम्ही आज शाळेत दिंडीचं आयोजन केलेलं होतं.
धार्मिक म्हणता आपण त्या ठिकाणी आध्यात्मिक, त्याचबरोबर तुकाराम महाराज असो, एकनाथजी असो, त्याचबरोबर तुकडोजी महाराज असो, यांनी अंधश्रद्धेवर चांगलाच घाला घातला होता. अंधश्रद्धा विरोधी त्यांनी बरंच काम केलं होतं. ते विद्यार्थ्यांना कुठेतरी तुम्ही मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केला.
हो, निश्चितच आजच्या या दिंडीतून आमची मुलं निश् निश्चितच एक प्रकारचं एक संदेश घेऊन जातील आणि भक्तिभावाच्या दृष्टीनं या जगामध्ये कसं वा वागायचं हे निश्चितच शिकतील.
त्याचबरोबर आपल्यासोबत शाळेचे मुख्याध्यापक, नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
एकूणच आता विज्ञानाचं जग आहे, विज्ञान मुलंही शिकत आहेत, ए आय सारखी टेक्नॉलॉजी पुढे आलेली आहे. तर विज्ञानाचा आणि अ, अध्यात्माचा हा कसा सुसंगत तुम्ही मुलांना घालून देणार आहात?
विज्ञान आणि अध्यात्मान अध्यात्मज्ञान हे दोन्ही विद्यार्थ्यांना आवश्यकच आहेत. अ, अध्यात्मातून विज्ञा विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे घेऊन जाणे, भक्तीतून विद्यार्थ्यांना साक्षरतेकडे घेऊन जाणे आणि अ, शिक्ष या शिक्षणातून विद्यार्थ्यांना विकासाकडे नेणे हे महत्त्वाचे ध्येय ठेवून आम्ही एक शैक्षणिक दिंडी आज या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे आणि खानापूर या गावामध्ये ही पहिल्यांदाच आम्ही आयोजित केलेली आहे. या शैक्षणिक दिंडीतून विद्यार्थ्यांमध्ये अ, शिक्षणाचा अ, विचार व्हावा, शिक्षणाची जागृती व्हावी, विद्यार्थी चांगले घडावेत हा एक त्यामागचा हेतू आहे. अशा पद्धतीने ही दिंडी आपण सादर केलेली आहे.
तर आपल्यासोबत शालेय समितीचे या शाळेचे अध्यक्ष आहेत. नमस्कार सर. अ, तर काय सांगाल, तुमचं काय मत या दिंडीबद्दल, या गावातील गावफेरी जे मुलांनी असे चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शिक्षण शिक्षकांनी मेहनत घेऊन आणि तुम्ही या ठिकाणी तुमचीही मेहनत लागली, काय म्हणाल?
प्रथमतः सर्व गावकऱ्यांचे व सर्व शिक्षकांचे मी आभार व्यक्त करतो की यापूर्वी कधीही अशी शैक्षणिक दिंडी आपल्या गावामधून निघालेली नव्हती.
यामधून एक गावासाठी आणि आपल्या शाळेसाठी एक संदेश आहे की लाखो लोक पंढरपूरमध्ये पायी चालत येतात, त्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी येतात. आपल्याही हातून थोडीफार सेवा घडावी या उद्देश ठेवून मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांनी हा जो दिंडीचा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि असे वेळोवेळी असे विविध उपक्रम शाळेमध्ये राबवावेत अशी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
त्याचबरोबर आपल्यासोबत गावचे पोलीस पाटील आहेत. नमस्कार सर, तुमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
अ, तुम्ही काय सांगाल, एकूण तुकाराम महाराज असो, तुकडोजी महाराज असो, यांचं जीवन खरोखरच गाडगे महाराजांचं जीवन हालाकीत गेलं. त्यांनी जे विजन मांडलं होतं लोकांसमोर, अ, विठ्ठलाच्या भक्ती करत करत त्यांनी जे स्वच्छतेचा, त्याचबरोबर अ, अंधश्रद्धेचा, जुन्या रूढी परंपरा कशा तोडून टाकाव्यात, जे योग्य नाही त्याला आपण नाकारलं पाहिजे, ते आजही कुठेतरी दिसत नाही आहे. पण अशा पद्धतीच्या दिंडीतून या ठिकाणी एक चांगला मौका आहे किंवा विद्यार्थ्यांना आपण ते सांगू शकतो. तुमचं मत काय त्याबद्दल?
सर्वप्रथम मी सोशल युवा पुढारी चॅनलचं आणि तुमच्या टीमचं मनपूर्वक धन्यवाद देतो, कारण की आपण इतका छोटासा जरी कार्यक्रम वाटला गावात तुम्ही आलात आणि त्याबद्दल असं छान पद्धतीनं तुम्ही या पद्धतीने आमचं तुम्ही चॅनल सरांचं सगळं व्यवस्थित तुम्ही व्हिडिओ घेतलात, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचं आभार मानतो, धन्यवाद देतो आणि तुमच्या प्रश्नाकडे येतो. तुम्ही सांगितलात की संत गाडगेबाबा महाराज असू द्या, तुकडोजी महाराज असू द्या किंवा जे विविध प्रकारचे अनेक संत परंपरा या महाराष्ट्राला आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरा लाभलेली आहे, त्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिकमधून अनेकदा त्यांच्या संत साहित्यामधून वाङ्मयातून आपल्याला असं दिसून येतं की जे काय अनिष्ट रूढी परंपरा किंवा जे काय चालीरीती एक ह्या समाजामध्ये वापरत होत्या त्यांना त्यांनी वेळोवेळी त्यांच्या साहित्यातून परखड असे त्यांनी मांडलेले आहेत. अंधश्रद्धा असू द्या, स्वच्छतेचं त्यांचं जे ध्येय धोरण होतं त्यांनी त्या पण साहित्यातून मांडलेलं आहे. आणि अध्यात्म हे एक प्रकारचं आपल्या भार महाराष्ट्रामध्ये अनेक संतांनी वेळोवेळी त्यांच्या लेखणीतून आपल्याला उपदेश देण्याचं, आपल्याला मार्गदर्शन करण्याचं, त्यांच्या साहित्यामधून आपल्याला प्रेरणा घेण्याची एक या म पद्धतीतून आपल्याला एक विद्यार्थ्यांमध्ये जागृती व्हावी. आणि ही दिंडी ही एक शैक्षणिक दिंडी होती. आपलं गाव विविध जाती धर्माचं लोक, आज मोहरमचा सणसुद्धा आहे. या मोहरमच्या आणि दिंडीमधून हे एक एकोपा गावाला निर्माण करण्याचं काम आपण आपल्या पद्धतीने या माध्यमातून या दिंडीतून साध्य झाले असं मला एकंदरीत वाटतं. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद पाटील. त्याचबरोबर आपल्यासोबत काही शिक्षक. नमस्कार सर, तुमचं नाव काय?
अ, माझं नाव अ, शंकरराव तांबट. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानापूर येथेच सहशिक्षक या पदावर कार्यरत आहे.
अ, तुमचं काय मत आहे, अशा पद्धतीने दिंडीनं एकूणच मुलांना काय फायदा होईल किंवा गावाला काय मेसेज जाईल?
या अशा प्रकारच्या दिंडीमुळे आपल्या विद्यार्थ्यांमध्ये जी आपली महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, अध्यात्म आपल्या इथं पुरेपूर भरलेलं आहे. या अध्यात्मातूनच आपण आपल्या विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे घेऊन जाता येत आहे आणि विज्ञान म्हणजे हे शुद्ध ज्ञान आहे. इथं या दिंडीमध्ये आपल्याला इथं काही जात धर्म, उच्च नीच, गरीब श्रीमंत असं काही नाही. याच्यामध्ये आपण आपलं सर्वस्व समभाव अर्पित करून प्र पांडुरंगाच्या चरणी आपण लीन होतो. याच्यातच सर्व काही ज्ञान आहे आणि विज्ञानसुद्धा आहे.
खूप खूप धन्यवाद सर. त्याचबरोबर आपल्यासोबत अ, नदाफ मॅडम आहेत. मॅडम, तुमचं स्वागत आहे.
Thank you.
असं बोललं जात होतं की आज ह्या दिंडीमागं पूर्ण पूर्ण संकल्पना तुमची आहे, काय खरं आहे का?
नाही, संकल्पना माझी होती, पण सहकार्य मला सगळ्या स्टाफने आणि शाळेच्या व्यवस्थापन समितीने आणि गावकऱ्यांनी सगळ्यांनी व्यवस्थित सहकार्य, वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. आणि माझी एकच भावना होती की खेड्यातून मुलं शिक्षणासाठी इंग्लिश मिडियमला जास्त जात आहेत, ते कमी व्हावं. आम्ही पण जिल्हा परिषद शाळेमध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेऊ शकतो आणि वेगवेगळे उपक्रम घेऊ शकतो, स- सण वगैरे साजरे करू शकतो. त्या माध्यमातून लोकांची अशी भावना आहे की इंग्लिश मिडियममध्ये वेगवेगळे कार्यक्रम होतात, वेगवेगळे उपक्रम होतात आणि शूज, शाळेचा युनिफॉर्म, गाडी त्यांना घ्यायला घरापर्यंत येते. या प यामुळं लोक जास्त इंग्लिश मिडियमकडे वळत आहेत. तर ते न जाता गावातून श शहराकडे न जाता की जिल्हा परिषद शाळेमध्ये पण सगळं होऊ शकतं, हे आम्हाला दाखवायचं होतं आणि त्या माध्यमाने आम्ही हे सगळं आयोजित केलं.
एकूणच लोक स्टेटस कॉन्शियस झालेत की इंग्लिश मिडियमला शिकवलं तर मग आपलं आपलाही मुलगा इंग्लिश मिडियमला शिकतोय असं वाटेल आणि त्यामुळं आणि पण गुणवत्तेबद्दल काय आहे की असं लोकांमध्ये एक निर्माण झालेलं आहे की गुणवत्ता फार कमी झाली आहे जिल्हा परिषद शाळेची, अं, शिकवण्याची पद्धत तशी काय अशी कारगर राहिली नाही, त्यामुळे लोक तिकडे जातात. काय कारण, तुम्हाला काय कारण वाटतं जायचं?
नाही, कारण फक्त एकच आहे की मुलगा व्हॅनमध्ये बसून जातोय, स सूट व्यवस्थित शाळेचा युनिफॉर्म आणि व्हॅनमध्ये घा घरापर्यंत बस त्याला घ्यायला येते, हा एकच कारण आहे. पण जिल्हा परिषद शाळेमध्ये पण आता नवीन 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 शूज दिले जातात, शाळेत गणवेश दिले जातात, वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. आता या जिल्हा परिषद शाळेमध्ये पण सगळं काही होत आहे. तर मला वाटत नाही की इंग्लिश मिडियममध्ये आणि जेवढे आपले थोर होऊन गेलेले ज्या म्हणजे वेगवेगळे जे मोठे नेते होऊन गेलेले, शास्त्रज्ञ होऊन गेलेले आहेत, त्यांनी शिक जिल्हा परिषद शाळेतूनच होऊन गेलेले आहेत.
तुम्ही गावकऱ्यांना काय आवाहन कराल की जिल्हा परिषद शाळेत बाबा लोकांनी इथे यावं, इथे ॲडमिशन करावं, अं, जे गावकर जे जे सुशिक्षित मंडळ आहेत त्यांनी आपली मुलं जर इथे घातली तर इतरही लोक या ठिकाणी घालण्याचा प्रयत्न करतील, काय आव्हान द्याल?
मी गावकऱ्यांना एवढंच म्हणू इच्छिते की तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये या, पट वाढवा, तुमच्या शा गावातली शाळा बंद होऊ देऊ नका. तुम्ही पट वाढवलं की शिक्षक व्यवस्थित जास्त शिक्षक येतील आणि जास्त शिक्षक आले की शाळा पण वेगवेगळं आम्हाला पुढं घेऊन जाता येईल आणि वेगवेगळे उपक्रम छान पद्धतीनं घेता येतील.
खूप खूप धन्यवाद मॅडम. त्याचबरोबर आपल्यासोबत आमचे शिक्षक आहेत त्या पवार मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, तुमचं स्वागत आहे चॅनलमध्ये.
आपण मला संधी दिलात त्याबद्दल मी अगोदर तुमचे आभार मानते. की या वारीचा उद्देश एवढाच आहे की गावाला शाळेचा आधार आणि शाळेला गावाचा गावाला शाळेचा अभिमान आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास व्हावा, मुलं जिल्हा परिषदच्या शाळेत शिकावं, एवढाच उद्देश हा वारीचा होता. आणि सर्व धर्म समभाव विद्यार्थ्यामध्ये रुजला पाहिजे.
तर आपल्यासोबत काही गावचे वारकरी संप्रदायाचे जे काम करतात आधीपासूनच असे तम्मा काका, काय म्हणतात, कसं वाटलं वारी पाहून?
नमस्कार. आज आपल्या खानापुरातून जिल्हा परिषद शाळेपासून गावातून दिंडी काढण्यात आलेली आहे. त्या दिंडीत समद्याला आनंद झाला
आणि जे वारकरी लोक देहू आळंदी हून एक महिनाभर पाऊस, ऊन, वारा ह्या ह्याच्यातून एक महिनाभर चालत राहतात, त्यांचे बी देव रक्षण करतात. तरी पण सुद्धा ह्या लहान मुलांनी व गुरुजी लोकांनी आपल्या गावातून आपण बी दिंडी काढून आपण बी त्या वारकरी मंडळामध्ये सामील होऊ आणि त्यांचा आनंद घेऊ असं त्यांच्या मनातून जिल्हा परिषदमधून, शाळेतून, गावातून, खानापुरातून दिंडी काढलेली आहे. जे वारकरी लोक आळंदी देहूवरून पंढरपूरला येतात, तसे ह्या बा बाल लोकांनी पंढरपुरातून काढले, तसं ह्या बाल लोकांनी खानापुरातून दिंडी काढले.
असा आनंद होतो नाही.
आनंद होतो.
तर आपल्यासोबत शेटाप काका आहेत. शेटाप काका, तुम्हाला असं विचारतो मी की या गावात किंवा इथे शाळेतले मुलं या विविध जाती धर्माचे प्रत्येकाने समाविष्ट होऊन या ठिकाणी दिंडी या ठिकाणी जे शालेय समितीचे गावातील सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेतला, हे सर्वजण मिळून या ठिकाणी अशा पद्धतीने दिंडी निघाली, काय म्हणाल?
का नाही, सगळ्याचं अभिनंदन करा वाटते मला तर, कारण सर्व गावातील व विद्यार्थी, शिक्षक लोक यांनी या याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याच्यामुळं मी सर्वाचा आभारी आहे.
जरा हे वाजवून दाखवू की आपल्याला. तर खूप खूप धन्यवाद. असे या ठिकाणी खानापूरची या बालगोपाळांची वारी आपण या ठिकाणी पाहिली, त्याचबरोबर शिक्षणाचं शिक्षकांचं त्याबद्दलचं मनोगती आपण या ठिकाणी ऐकला आहात. तर अ, खानापुरात या ठिकाणी आज खरंच आनंदमय असं एक वातावरण आहे, भक्तिमय वातावरण म्हणायला काही हरकत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडणाऱ्या शिक्षकांचं मी आमच्या चॅनलकडून आभार मानतो, गावकऱ्याच्या वतीने तुमचा आभार मानतो. धन्यवाद.